पुण्यात आहे. निलेश घायवळ विरोधात ब्लू कॉर्नर नोटीस जारी करण्यात आली आहे. घायवळचा शोध घेण्यासाठी आता पुणे पोलिसांना इंटरपोलची मदत घेण्यात येणार आहे. The International Criminal Police Organisation म्हणजेच Interpol या नावानं ही यंत्रणा ओळखली जाते. पुणे पोलिसांकडून इंटरपोलशी पत्रव्यवहारानंतर आता ही नोटीस जारी करण्यात आली आहे. निलेश घायवळ विरोधात आता ही ब्लू कॉर्नर नोटीस जारी करण्यात आलेली आहे. इंटरपोलशी पत्रव्यवहार झाला आणि त्यानंतर ही नोटीस जारी करण्यात आली आहे. या सगळ्या संदर्भात अधिकची माहिती जाणून घेऊयात. आमच्या प्रतिनिधी रेवती हिंगवे आपल्या सोबत आहेत. रेवती, या प्रकरणामध्ये आता ही महत्वाची किंवा मोठी अपडेट म्हणावी लागेल. पुणे पोलिसांची या संदर्भातली काय माहिती आहे?
नक्कीच ऋतुजा, खरं तर निलेश घायवळ जो हा कुख्यात गुंड आहे तो लंडनला फरार झाल्याची माहिती ही समोर आलेली आहे. कोथरूड गोळीबार प्रकरणानंतर अनेक जे त्याचे कारनामे आहेत ते समोर आले, त्याबाबत त्याच्या विरोधात गंभीर गुन्हे हे दाखल करण्यात आले. मकोका अंतर्गत देखील पुन्हा एकदा कारवाई करण्यात आली आणि त्यामुळे आता पुणे पोलिसांनी ही इंटरपोलची मदत घेतलेली आहे. ब्ल्यू लाईन नोटीस ही जारी करण्यात आलेली आहे. ब्लू लाईन नोटीस म्हणजे की ही पहिली वॉर्निंग असते. या पहिल्या वॉर्निंगमधनं असं सोप्या शब्दात सांगायचं झालं तर सा-, त्या आरोपीला सांगण्यात येतं की तुम्ही लवकरात लवकर हजर व्हा, अशा प्रकारचा गंभीर प्रकारचा गुन्हा तुमच्या विरोधात दाखल करण्यात आलेला आहे, म्हणून म्हणे म्हणून जिकडे कुठे तुम्ही असाल तिकडनं तुम्ही लवकरात लवकर हजर व्हावं. आणि त्यानंतरचा जो पुढचा टप्पा असतो रेड, रेड लाईन नोटीस, त्या रेड लाईन नोटीस म्हणजे मध्ये असं असतं की जे जिकडून कुठून निलेश घायवळ कुठल्याही प्रकारचं ट्रेन बुकिंग, हॉटेल बुकिंग या कुठल्याही प्रकारचं सुविधा वापरेल तिकडे त्याला कुठल्याही देशातली पोलीस ही अटक करू शकते, कारण तो एक कुख्यात गुंड आहे. आणि इंटरपोलने आता त्याबाबतची नोटीस ही जारी करण्यात आलेली आहे. तर आता पहिले तर ब्ल्यू लाईन नोटीस ही जारी केलेली आहे, तर आता जर तो हजर झाला नाही तर रेड लाईन नोटीस देखील जारी करण्याची शक्यता आहे. आता हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे की निलेश घायवळ हा हजर होतो का त्याला पोलीस अटक करतात, कारण आता दोन दिवसापूर्वीच गुन्हे शाखेकडे हा सगळा प्रकार वर्ग झालेला आहे. तर मग नेमकं निलेश घायवळ कधी पोलिसांच्या हाती लागतो हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. ऋतुजा.
निश्चित रेवती, आणि या संपूर्ण प्रकरणामध्ये आता वेगवान घडामोडी घडतायत. घायवळच्या अडचणीत आणखी वाढ होण्याची सुद्धा शक्यता आहे. धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.